अ, मी शाळेत असताना मी खूप खोडकर होते, की मी एकदा खोडरबर घेतलं होतं एका मुलीचं आणि अ, दुसरीला सांगितलेलं की "अगं ऐक ना, तुझं खोडरबर हरवलंय का बघ." तर ती शोधत होती, "अरे हो, माझं खोडरबर हरवलंय." आणि म्हटलं, "अगं तिने घेतलंय." कारण ती माझी शत्रू होती. ती माझ्याशी नीट बोलायची नाही. मग मी तिचं नाव घेतलं. <laughs> म्हणजे एक छोटीशी अ, भाची आहे प्रिशू. तिला जरा पिंच करते की "सांग ना तुझ्या मम्मी-पप्पांना, आपण जाऊ ना बाहेर कुठेतरी, मग तू रड, खोटी-खोटी रड, मग जाऊ आपण वगैरे." असं मी करते. <laughs>
अशी आत्या जर प्रत्येक घरात असली तर झालं त्या मुलांचं.
हो. मी फिश लव्हर आहे. मी अ, नॉन-व्हेज खूप खाते. मार्गशीर्षाचे गुरुवार सुरू होतायत. पाच गुरुवार आहेत. मी दरवर्षी मी करते.
सो तू अख्खा एक महिना खाणार नाहीयेस नॉनव्हेज.
हो, नाही खाणार. म्हणजे फक्त गुरुवारी नाही खाणार.
तुमची काय इच्छा आहे याच्यावर काही म्हणायची? म्हणजे मी काय म्हणू? खलनायिकेशिवाय कुठलीही मालिका अपूर्ण आहे आणि अशीच प्रसिद्ध आपल्या सगळ्यांची लाडकी, हा चेहरा तुम्हाला ओळखीचाच असेल, जे सगळ्यांचा सूड घेत असतो हा चेहरा. आणि आज दोघींनी आम्ही ऑरेंज ऑरेंज घातलेला आहे.
टँग टडँग. तू ठरवून आली होतीस का माझी आज ऑरेंज साडी आहे, तर मी पण ऑरेंजच घालणार म्हणून?
थोडंसं बघू म्हटलं खलनायिकेसारखं काही जमतंय का आपल्याला पण.
ऑफ कोर्स जमणार, नक्कीच जमणार. पॉझिटिव्ह काम म्हणजे अक्षरा, अधिपती त्यांना खूप गोडी-गोडी छान-छानच वागायचे, खूप छानच राहायचे. पण अ, मी दीप्ती अ, सॉरी दुर्गेश्वरी. दुर्गेश्वरी अ, अशी आहे की तिला सतत काही ना काहीतरी ह्याचं तिकडे, त्याचं तिकडे, लावालावी करणे. अ, परत अ, तिला छान म्हणजे क्षणात हसते, क्षणात रडते, क्षणात अ, अ, दूध भरते.
खऱ्या आयुष्यात किती लावालावी केली
आ, <chuckles> खऱ्या आयुष्यात मी बिलकुलही लावालावी केलेली नाहीये. अजूनपर्यंत मला आठवतंय की असं काहीच नाही झालेलं आहे.
शाळेमध्ये किंवा कधी कोणा कॉलेजमध्ये असताना लहानपणी असं काय की ऐक ना तुझ्याबद्दल ती असं म्हणत होती, हे तर प्रत्येक मुली करतेच करते आणि डेफिनेटली हे तुझ्यावरून चुकलं नसणार.
हो. मी अ, मी याला डिनाय नाही करणार. ऑफ कोर्स अ, मी शाळेत असताना मी खूप खोडकर होते. आत्ताही आहे म्हणजे सेटवर
असा एखादा किस्सा मला ऐकायचा आहे नक्कीच.
की मी एकदा खोडरबर घेतलं होतं एका मुलीचं आणि अ, दुसरीला सांगितलेलं की "अगं ऐक ना, तुझं खोडरबर हरवलंय का बघ." तर ती शोधत होती, "अरे हो, माझं खोडरबर हरवलंय." आणि म्हटलं, "अगं तिने घेतलंय." कारण ती माझी शत्रू होती. ती माझ्याशी नीट बोलायची नाही. मग मी तिचं नाव घेतलं. <laughs> मीच घेतलं होतं. तिने नव्हतं घेतलं, पण मी असंच करायचं होतं मला तिच्यावरती काहीतरी म्हणून मग <chuckles> बोलून गेले.
बरं, असा अ, कधी भावाच्या गर्लफ्रेंडबद्दल पोलखोल किंवा अशा मैत्रिणीची, अगं ऐक ना, तो तिच्याबरोबर पण फिरतो, तिच्याबरोबर फ्लर्ट करतो, असंही केलं असेल.
नाही गं, नाही, नाही, नाही. मी असं बिलकुल नाही. उलट हां, भावांना मी खूप मदत केली आहे. मी खूप छान अ, हे आहे हां, म्हणजे केअरटेकर आहे, बहीण आहे.
बरं.
मी खूप छान अ, टेक I mean care खूप छान घेते. म्हणजे एक छोटीशी अ, भाची आहे प्रिशू. मी तिच्याबरोबर खूप खेळत असते आणि हां, मी तिला जरा पिंच करते, की "सांग ना तुझ्या मम्मी-पप्पांना आपण जाऊ ना बाहेर कुठेतरी, मग तू रड, खोटी-खोटी रड, मग जाऊ आपण वगैरे." असं मी करते. <laughs> कारण मला जायचं असतं बाहेर म्हणून.
लक्षात.
<laughs>
अशी आत्या जर प्रत्येक घरात असली तर झालं त्या मुलांचं.
हो, खरंय, खरंय. माझे अ, माझा भाऊ आणि वहिनी मला खूप घाबरतात. मी घरी आले, की आता ही पोरगी आली, माझी बहीण आली म्हणजे प्रिशू काय आता हे नाही, तिचं काही ना काहीतरी शिकवणारच ही बाई. तर ते मला आधीच सांगतात, "ऐक ना, तिला काही शिकवून जाऊ नकोस हां." <laughs> मी म्हटलं, "मी शिकवणार, कारण मी करते, तुला शिकवीन चांगलाच धडा." <laughs>
प्रमोशन काही सुटत नाही आपल्यापासून.
नाही. <laughs> एक्झॅक्टली. तेव्हा तुम्ही पाहायला विसरू नका. काय तुला शिकवीन चांगलाच धडा. बिलकुल नाही. वहिनी माझी खूप दोन्ही वहिन्या इव्हन मला खूप आवडतात आणि त्याही माझ्याबद्दल खूप अ, म्हणजे खूप अ, हे आहे त्यांचं.
आता तू अभिनेत्री आहे म्हणून ते करत असतील.
हां, ऐक ना, मला जरा आज चहा पाहिजे. अ, चहामध्ये अद्रक वगैरे पाहिजे आणि ती आतून बोलते, "हो मॅडम, हो मॅडम, मी करते, करून देते मॅडम तुम्हाला." सो हां, माझ्या या छोट्या-छोट्या हो, असतात ना.
आणि स्पेशल डिश वगैरे काही?
मा मी आल्यावरती माझे आई-वडील खास करून. मला आई माझी फोन करून विचारते, "आज कुठला फिश? सुरमई ना?" कारण मला मी फिश लव्हर आहे. मी नॉन-व्हेज खूप खाते. ॲज कंपेअर्ड टू व्हेज मी अ, नॉन-व्हेज जास्ती खाते. म्हणजे आठवड्यातून एक अ, चार दिवस मी नॉन-व्हेज खाल्लं आणि बाकीचे दिवस जेवढे पण आहेत तेवढे
नॉनव्हेज.
<chuckles> अ, सोमवारी खाते मी, मंगळवारी पण खाते, अ, बुधवारी पण खाते अं, आणि शुक्रवारी.
सोमवार, मंगळवार, मग तो शनिवार रविवार मारुतीसाठी ठेवलाय का?
शनिवारी मारुती खरंच मी शनिवारी जाते मारुतीला. हां, मी हे सांगायचं विसरले. मी एकदमच नास्तिक नाहीये. मी शनिवारी जाते अ, मारुतीला आणि दुसरी गोष्ट मी मार्गशीर्षातले बघ, बघ, बघ मी किती अ, हे आहे बघ, देवा देवाला पण मी मानते. अ, मी मार्गशीर्षाचे गुरुवार पण करते. आता बघ ह्या अ, डिसेंबरमध्ये पाच गुरुवार आहेत. मला माहिती आहे. मी पूर्ण अ, विचार I mean ते बघून ठेवलंय. चौदा डिसेंबरपासून मार्गशीर्षाचे गुरुवार सुरू होत आहेत. पाच गुरुवार आहेत. ते जानेवारीपर्यंत जातात. पण अ, मी विचार केलाय की नाही मला यावेळेस करायचंच आहे आणि मी दरवर्षी मी करते.
सो तू अख्खा एक महिना खाणार नाहीयेस नॉनव्हेज.
हो, नाही खाणार. म्हणजे फक्त गुरुवारी नाही खाणार गं.
तुमची काय इच्छा आहे याच्यावर काही म्हणायची? म्हणजे मी काय म्हणू?
मला तू मला खरं-खरं खलनायिकेचं हे दाखवतीयेस तू.
मी काहीच म्हणत नाहीये. मी काहीच म्हणत म्हणून मी सोमवार शुक्रवार अजिबात नाही होणार हे कटबीट.
हे कट करा. <chuckles>
अरे म्हणजे फक्त गुरुवार, फक्त गुरुवारी ही व्हेज राहणार आहे.
नाही गं.
म्हणजे उपवास करणार आहे.
हो, म्हणजे हां, त्या दिवशी मी खरंच अ, खरे अ, नित्य नियमाने मी उपवास करणार. प्लीज तर बघ.
या जन्मात ते शक्य नाहीये आणि ते होणारही नाहीये.
अच्छा.
येस, त्यामुळे पण ठीक आहे.
<laughs> बघूयात, बघूयात.
तू दिवसातले दोन दिवस ते मारुतीच्या नावाने सोडतेस हे तर माझ्यासाठी खूप अ, मोठी मोठी गोष्ट झाली.
हो. आणि महा महालक्ष्मीचे गुरुवार पण मी पाळते हां, म्हणजे अ, मार्गशीर्षाचे डिसेंबरमधले.
पण बघ ना, अख्खा एक महिना
अं, अच्छा, म्हणजे तू म्हणते की अख्खा एक महिना मी व्हेज राहू.
ट्राय कर. व्हेज आहे. मार्गशीर्ष महिना आहे ना.
तू मला सांग व्हेजमध्ये कुठल्या भाज्या चांगल्या असतात तू सांग.
व्हेज असं आहे ना, ज्याच्यामध्ये जेवढं तू करशील व्हरायटी ना, तेवढ्या व्हरायटी.
हे बघ, मी तुला आता एक सांगू?
एक तर आता थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसात पालेभाज्या खूप जास्त मिळतात आणि खूप छान-छान रेसिपीज होतात.
हां. नाही, नाही, एक मिनिट. हो.
जेवढं व्हेज नॉन-व्हेजमध्ये चिकन, मटन, फिश या तीन ऑप्शनशिवाय पर्याय नाही तुम्हाला. नॉन-व्हेज व्हेजमध्ये भरपूर ऑप्शन.
अच्छा, ही अ, काय म्हणतात ते लहानपणी काय होतं कंप काय म्हणतो अं, फरक ओळखा काहीतरी होतं ना इकडे अ, काय म्हणतात यार त्याला, तेच होतं ना.
फरक ओळखा.
<laughs> त्याच्यात व्हेज आणि नॉन-व्हेजचं जर का केलं तर व्हेजमध्ये हिला बसवा, नॉन-व्हेजमध्ये मला बसवा.
हो. व्हेज, नॉन-व्हेज.
मी सांगते अख्खी अख्खी वही मी भरवणार बघ तू.
मी पण भरू शकते. मी पण भरू शकते. भरपूर व्हरायटीज आहेत बॉस.
नाही, नाही. पण अ, मी खरंच सांगते, मी अ, व्हेजमध्ये मम्मीला गेल्यावरती मी हेच सांगते, की मला पालेभाजीच खाऊ घाल. मेथीची भाजी. अ, मला ॲक्चुअली पालेभाज्या खूप आवडतात. माझं फेव्हरेट वांगं आहे, जे की काहीच कामाचं नसतं खरं तर. <clears throat> मला परवा कविताताई पण बोलली, की "वांग्यात काहीच नसतं, वांगं खाऊ नको." असं नाहीये. पण मला नाही माहिती म्हणजे की खरंच कविताताई बोलली, पण म्हटलं ओके फाईन ठीक आहे मग कविताताई मी नाही खाणार. पण यार मला आवडतं, मी काय करू? पनीर एक मी खाते. अजून भे भेंडी, भरलेली भेंडी आवडते मला, भरलेलं कारलं आवडतं आणि पालेझ पालेभाज्या आवडतात.
करता किती?
मी खूप छान अ, स्वयंपाक करते. आता मी हे खूप सिरियसली सांगते कारण मी खरंच सिरियसली छान करते. मी आता ह्याच्यावरती हसत नाहीये <laughs> कारण तू माझ्या घरी जाऊन विचारू शकशील.
ते आम्हाला बघावं लागणार. हो, ते आम्हाला बघावं लागणार.
एक्झॅक्टली. माझ्या घरचे म्हणजे खास करून माझे डॅडी, डॅडींना माझ्या हातची भरलेली भेंडी खूप आवडते आणि जेव्हा-जेव्हा मी घरी जाते तेव्हा डॅडी म्हणतात, की "ऐक ना, तू नको बनवूस, अं, दीपूला बनवू देत."
प्रत्यक्षात बघावं लागणार.
मग मी बनवते. बनवते पण मी खरंच छान बनवते.
बघूया ते आपण एकदा परीक्षा घेऊयाच नक्की.
नक्की. तू पुण्याला ये, माझ्या घरी ये. अ, मी ॲक्चुअली पुण्याची आहे. सो पुण्याला ये आणि माझ्या घरी मी किचनमध्ये बघशील तू, की तू तू जे सांगशील, चल तुझी फर्माईश, तुझ्या फर्माईशप्रमाणे मी व्हेज करणार.